मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की जे घर बसल्या मिळतं, मला सांगा. गेला माधव कुणीकडे असं विचारणारा हा साखर खाल्लेला माणूस जादू तेरी नजर म्हणत एका लग्नाची गोष्ट सगळ्यांना सांगत असतो. गेली बेचाळीस वर्ष पस्तीस नाटकांमधून तेरा हजार तीनशे तेहतीस असा वैयक्तिक प्रयोगांचा टप्पा पार पडला आहे. त्यांच्या अभिनयाने आणि गायनाने ते प्रेक्षकगृह मात्र मंत्रमुग्ध करून टाकतात. प्रशांत दामले सर हे प्रेक्षकांचे जेवढे प्रिय आणि लाडके आहेत, तेवढेच ते त्यांच्या नाटकासाठी अविरत मेहनत घेणाऱ्या बॅकस्टेज आर्टिस्टचे सुद्धा तेवढेच प्रिय आहेत. आजही ते प्रत्येक प्रयोगाला प्रत्येक बॅकस्टेज आर्टिस्टचा तेवढाच सन्मान करतात. सध्या त्यांचं शिकायला गेलो एक हे नाटक रंगभूमीवर हाऊसफुल चालू आहे.
काय जनगणनेला आला तर रमेश लॉक करून परवानगी घेऊन कसले येत आहे? अहो, भांडण करायला लागले, धाड दिशी दरवाजावर वाद घालून या.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? तर हेच असतं मंडळी. गेली बेचाळीस वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन ते रंगभूमीवरून करत आहेत. तुमचं खूप खूप अभिनंदन आणि रंगभूमीवरच्या नवनवीन विक्रमांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.